खरी परिस्थिती आहे ही आपली आपली आजची खरी परिस्थिती आहे मित्रांनो.
तुमचं ती काय वाटत.
आणि मी घरी विषय मांडला तर आई वडिलांना आमच्या विश्वास बसाना.
कसं आहे, किती आखरीत आहे ग, किती बाळाचं नुकसान केलं ग.
तू नाही, तू ऐकतच नाही माझं सांगितलेलं आहे का?
एवढा एवढा पाला झाडायचा. राहू दे मग, राहू दे असंच.
हे बघ, काय एवढा एवढा कचरा आहे वय?
पार्टी कोणी नसल्यावर मग काय आहे कचरा नाही.
कुठं कचरा आहे एवढा? मग मी लोटला असतं की थोडंसं, ते थोडं तेवढं तुला मदत कामात माझ्याकडनं. हा,
लोटू मग धर.
लगेच लोटू वय?
हा.
बर, लोटतो. ये इकडं, चल, काम आहे तुझ्याकडं. नमस्कार मित्रांनो, सहर्ष स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. बऱ्याच दिवसातून या बाकडावर बसलोय मित्रांनो. तर कालचा आपला विषय होता एपस्टीन फाईल्स. हा, इकडे ये, तुला थोडी गोष्ट सांगायची. तर मित्रांनो, एपस्टीन फाईल्स हा असा विषय आहे की एपिस्टीन्स हे एका व्यक्तीचं नाव आहे मित्रांनो, आणि हा माणूस थोडा VIP कॅटेगरीत मोडतो. तर त्याचे आता विश्लेषण कसं करू हे मला सुद्धा म्हणजे सांगायला थोडंसं वाईट वाटतंय मित्रांनो. आणि त्याचा विषय आता सगळ्या भारताच्या बाहेर, सगळ्या जगभरात विषय चालू आहे. सध्या ट्रेंडला तोच विषय चालू आहे. सरकार बदलायचं आहे तर आय
का
आणि मग मी काय करू बाबा, त्यात रेकॉर्ड करतो याच काय नाही.
अरे खरी आहे परिस्थिती आहे.
का बदलायचंय सरकार का?
एपस्टीन फाईल्स माहिती आहे ना?
या
हा,
माहिती आहे थोडं थोडं, पण सगळं पूर्ण नाही.
मग दादाची बायको उभा राहिली ती
हे धर पिल्लू, हे
कोणाची?
का तीच उभा राहायची, तीच बदलायची.
बघ बघ, चापी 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 धर
कोण?
त्या आजी दादा का कोण?
धर की हो.
नाही नाही,
नाही बाबा.
आता कोणाची सत्ता जायची माहिती आहे का?
हा.
नरेंद्र मोदीची.
होय, मग लय दिवस झाला आहे की त्याच्यामुळे असं.
हा, तशी नाही जायची सत्ता.
मग
का बदलणार माहिती आहे का? मोदी एका घोटाळ्यात गावलेला आहे.
गावलाय होय.
हा,
त्याच्यामुळं
तू कधी माणसाचं मटण खाल्लंय का?
बया.
हा,
नाही बाबा, त्यांनी खाल्ले होय.
तू
हो, मी खाल्ले की.
तू खाल्लंय काय?
नाही बाबा, आपण खाल्लो.
मग तसा विषय आहे. ही जी मोठमोठी नेता आहे ती का ना, हा,
हा.
ही देशाबाहेर एका समुद्राच्या मध्य ठिकाणी,
हा.
समुद्राच्या मध्ये जंगल असतं का नाही, हा, त्या जंगलात गावले ती या माणसाचं मटण खाताना.
हा.
एक माणूस होता, एक माणूस होता एपस्टीन नावाचा. ते मेलाय माणूस आता. ते मेल्यानंतर आता त्यांनी जे ठेवलं होतं व्हिडिओ ही काढून, फोटो काढून, ते त्यांनी आता फाईल बाहेर आली बघ, ती लीक झाली.
बया. हा.
त्यांचा विषय काय आहे माहिती आहे का? ही मोठमोठी माणसं आहे ती का नाही? हा आय, तुला खरं सांगितलं तू म्हणशील, शिव्याच देशील तू तर.
हम्म.
हा, सगळी माणसं आहे ती, सगळी माणसं बरं का.
मोदीची होय.
मोदी, अमेरिकेतली, दुसरीकडली माणसं आहे ती. आणि समुद्राच्या मधोमध असं समजा एक जंगल आहे आणि त्याच्यात घर आहे. आणि ती एक माणूस आहे का नाही, त्या माणसांना, ही खरी घटना आहे चालूची.
माणसाला मारून मटण खाया घालतो काय म्हाताऱ्या?
नाही नाही ना सरा इकडं. तर ती माणसं आहे ती का नाही, तिथं का गावली ती माहिती आहे का जंगलात?
हा.
सगळे मोठमोठे नेते, पुढारी, आपला क्रिकेट खेळणारा सचिन तेंडुलकरचं पण नाव आलंय त्याच्यात.
हा. हा.
कशामुळे आले मामा माहिती आहे का? हा, ती माणसं आहे ती ना, माणसं श्रीमंत, त्यांना जी एक माणूस होता मेल्याला, मी म्हणलं का नाही मागाशी मेला, ते त्यांना 14-15 वर्षाच्या पोरी पुरवत होता.
हो हो. अयो, हा.
वयात आले की पोरी पुरवायचा.
हा.
आणि ती माणसं त्यांच्यावर अत्याचार करायची. कळलं का काय? आता ती पोरी वयात आलं तर म्हणल्यावर गरोदर राहायच्या ना ह्यांनी अत्याचार केल्यावर.
हा.
मग त्यांच्यापासून बाळ तयार व्हायची का नाही?
हा.
ती सांभाळायची मामा, 3-4 वर्षाची होस तर सांभाळायची. आणि त्यांचा स्वभाव कसा असेल, घाबर बेतराट स्वभाव तयार करायचे त्यांचं. दम टाकायचं, भांडायचं, त्यांना हाणायचं.
पोरांचं.
मग ती पोरं लय भेटे ती ना, मग ते बेहणारे पोरं मारायची, त्यांचं रक्त काढायचं.
हा.
आणि ही जी मोठमोठी आहे ती ना आता वयस्कर माणसं, ती त्यांना ते रक्त पेते.
होय होय होय.
ती ती बेहलं ना लहान बाळ, त्याचं रक्त काहीतरी असतंय, कुठले तरी आहे काय विज्ञानी भाषेत आहे माहीत नाही मला.
हम्म.
ती संजना ती पेते ती, मग त्यांनी त्यांचा चेहरा लय फुलून येतो, तारुण्य येतं त्यांना. मग ही त्यांची जाळी आहे, जाळी तयार केलेली.
बया.
मग ही जी माणूस आहे का, ते एवढ्या मोठ्या माणसांनी त्याला ती जागा दिली समुद्राच्या मधोमध.
हा. हं.
मग ती माणूस तिथं जे माणसं यायची सगळी श्रीमंत माणसं, आणि ती त्यांना पुरी पुरवायचा. मग ती गरोदर राहायच्या, पोरं झाली की 4-5 वर्षापर्यंत सांभाळायची. मग ते घाबरायला लागले की मारायची, स्वभाव तयार करायच्या आधी भित्रा त्यांचं रक्त प्यायची.
बाया.
मग त्यांच्या अंगावर असं तारून येतं, चेहरा असा खुलून दिसतो त्यांचा.
हं.
मग ते मारायला पोरी पण आहे ते तिथं, माणसं पण आहे ती त्यांना मारणारी.
होय.
हां, आणि ते मारलं का नाही मग ते बोकाड कसं बांधते ती लाकडाला आडवण हा जाळा भाजते ती, तसं भाजून त्याचं मांस खाते त्या पोरांचं बारक्या.
हे बाया जाळलं नेऊन त्यांना.
आणि ही आताची चालूची बातमी आहे ती उघडकीस आली.
अयो.
दुसऱ्या देशात जे माणूस पंतप्रधान आहे ना मोदी सारखा, त्याच्या घरापुढं मुंगीवणी माणसं आहे ती, मुंगीवणी मुंगीवणी माणसं त्याच्या घरापुढं बसले ती आंदोलन करायला.
होय होय होय. होय.
तू बघ आता. आणि ती त्यासोबत आता कोणाचं नाव माहिती आहे का आले बाहेर?
मोदीच.
मोदीचं नाव बाहेर आलंय. मोदीची आता जास्त चर्चा नाही. मोदी मग देशाबाहेर जायचा ना विमानात बसून, ती त्यासाठीच जायचा.
हो, देशाच्या बाहेर.
वाटतंय का ही म्हातारा असला असेल म्हणून?
गुजरात, गुजरातच्या पुढं किती 25 किलो का काय 40 किलोमीटर गाव आहे ते.
असू दे काय पण ते, तर तुला वाटतंय का असं असेल म्हातारा म्हणून?
लका लका लका.
बघ की ह्यांच्या ह्या वयात
त्याला पाटी पोटी काय हायत होती का नव्हती मोद्यानी?
लग्न नाही केलं त्यांनी. नाही नाही,
मोदीचं लग्न नाही झालं.
मग
लग्न नाही केलं आहे त्याला.
होय.
मामा तुम्ही सांगा कसं वाटतंय ऐकायला? हा,
असेल बी तसं बाय, असेल तसं काय करा
मग आता त्याला सत्ता सोडावी लागणार आहे. अशा हजार हजार कागद आहे ते असे. आता फक्त 28 कागद आलेत बाहेर, 2 कमी 30. त्या 1000 कागदात सगळ्यांचे नाव आहे ती, नट्यांची आहे ती, नेत्यांची आहे ती.
त्याच्यात.
हा,
बघ बया कसं आहे, किती आखरीत आहे ग, किती बाळांचं नुकसान केलं ग.
तू ते व्हिडिओ बघितलं ना तर तुला रडा येईल, इतकं खतरनाक आहे ते. माणसं काय करते ती, कमळाचं ते झेंड, त्याचं जे पार्टी आहे ती सगळं सोडून जाते ती. या गार्डनवर तर भाजप लिहिलेलं, ते कमळाचं नाव लिहिलं ते खोडून टाकते ती. या सगळी ते भाजपची साथ सोडायला लागली ती आता, सगळी साथ सोडते ती.
फोडून टाकते ते. काय खरं हे असलं आहे मास आहे म्हणलं होय.
त्या मोदीचं फोटो लावते ती, त्याला हानते ती चपलनी, शान टाकते ती फोटो.
लका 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 लई चाललंय मग.
हा, आणि ही माणसांना सांगितलं, माणसांना विश्वास बसा नाही.
असेल तसं नाही कसं?
हाय ही खरं आहे, फोटो बिटो व्हायरल झाले ते.
हो. व्हिडिओ आहे का की? व्हिडिओ असेलच तसं. मग मंत्री लोक देशाच्या बाहेर जायचं म्हणल्यावर खरं असणार आहे.
मग आपण माणसं कशी सपोर्ट करतेली ना, असा माणूस आपला देश चालवतोय मनात पाप ठेवून, बघ मग.
आणि बदलू ते की मग बदलला तर.
मग आता तो राहणारच नाही. कोणीतरी भविष्यवाणी केली, मोदी 3 वेळा पंतप्रधान होणार.
हा.
काय?
हो.
3 वेळा पंतप्रधान होणार, पण तिसऱ्या वेळेस झाल्यावर जास्त काय टिकणार नाही, त्याला खुर्ची सोडावी लागणार त्याच्या पदाची.
मग बरोबर आहे.
खरं आहे का तू सांग?
असेल बाबा.
मग रक्त पेल्यावर तरुण पण येतं का?
असेल की त्यांना ते लहान बाळाचं रक्त प्यायचं आणि परत ते बोकाड भाजल्याने भाजायचं कोंबडी. तुम्ही कसं भाजता खायचं आणि कसं खायचं?
अरे खरं आहे.
हा.
शाने लय जाळपोळ होतेल, धिंगाणं होतेल.
पोरी पोरी ही नेत असतील ती असेल खरं. पण हे असं लेकरांचं आहे का नाही?
खरं ही.
काय काय सांगावं त्यांचं?
मग मी तुला कशाला सांगतोय, ही काय गोष्ट सांगतोय वय मी?
नाही नाही, असं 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 कशाला हालचाल करू दे नाही.
हा, तुम्ही देणार का भाजपला मतदान?
तसाच तसंच झोपलं की काय
हा
आता असं ऐकल्यावर कसं द्यायचं म्हणलं?
तर.
हा,
असल्या गोष्टी ऐकल्यावर कसं मतदान ह्याला करायचं भाजपला?
आता सरकार टिकल का?
सरकार कसं?
खरी परिस्थिती आहे ही आपली आपली आजची खरी परिस्थिती आहे मित्रांनो.
त्याच्यात टिकायचं असेल.
आणि मी घरी विषय मांडला तर आईवडिलांना आमच्या विश्वास बसाना. आता हे कसं आहे, ह्यांना घराबाहेर जास्त फिरत नसल्यामुळं काही समजत नाही. म्हणून मी म्हणत असतो तुम्ही बातम्या बघत जावा, व्हिडिओ बघत जावा, रील्सवरती आलेलं बातम्यामध्ये.
आता रोज बातम्याच बघत आहे.
आता तुम्ही असलं जर हृदयद्रावक जर घटना घडते त्या मित्रांनो, तर कसं पुढचं आपलं नशीब आहे काय येणाऱ्या पिढीला जर ह्यांनी सल्ला द्यायचा.
काय तसलं बॉक्सच लागतोय आता सारखं. बॉक्स का काय?
हा रे, मोदीला कोणीतरी विचारलं होतं बरं का आय, मोदीला कोणीतरी विचारलं होतं की तुमचा चेहरा एवढा खुलून का दिसतोय?
हम्म. आता कुठं खोलून आहे गुड्या पडले ते साऱ्या गालाला ह्याला म्हातारा.
पण त्या म्हातारपणात मग शरद पवारचं तोंड कसं आहे वयानुसार आणि मोदीचं कसं आहे मग?
हो.
मग ते सांगते ते का असं?
नाही नाही.
असलं सांगितल्यावर नाही ते हाणायची मग.
काय करते हान त्याला खुर्चीवर खाली ढकलूनच देते डायरेक्ट.
मग तू विचार कर, एवढ्या एवढ्याशा पोरी न्यायच्या आणि ते डिलिव्हरी करायच्या आणि त्यांचं रक्त काढायचं, त्याच भाजून खायच्या.
मग काय तर
आईबापाची किती तळमळ असेल घरी.
मग चेष्टा आहे.
हा.